जालन्याच्या परतूर विधानसभेचे भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी काल एक वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका होत आहे. माझ्यासोबत काही जालनाकर आहेत, त्याचबरोबर शेतकरी देखील माझ्यासोबत आहेत. त्यांना नेमकं त्यांच्या कालच्या लोणीकरांच्या वक्तव्याबद्दल काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार, काल की लोणीकरांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, शेतकऱ्यांचे पैसे, त्यांची पगार, त्यांच्या आईचे, माईचे आणि बहिणीचे, बायकोचे पैसे, पगार जे आहेत ते मी देतो असं लोणीकरांनी म्हटलेलं आहे.
काल जे लोणीकरांनी जे वक्तव्य केलं शेतकऱ्यांच्या बाबतीत ते पूर्णपणे बालिशपणाचं आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्याला जे म्हणतात की सहा हजार रुपये आम्ही देतो, अरे सहा हजार तू देतो पेरणीसाठी, पूर्वी काय शेतकरी पेरत नव्हते का? यांनी सहा हजार दिले तेव्हा शेती त्यांनी नांगरटीला काढली. पूर्वीपासूनच शेती करत आला शेतकरी. आम्ही त्यांचे सहा हजारही मागत नाही, आम्हाला एकही रुपया नको, फक्त आम्ही पिकवलेल्या मालाला भाव द्या, तोच आमची मागणी आहे. आम्ही दोन हजार अठराशे रुपयाला का खताची बॅग झाली, सोयाबीनची तीस किलोची बॅग तीन हजाराला झाली, आणि सहा हजारात काय होतं? अठरा टक्के वरून जी एस टी शेतकरी भरतो, त्याच पैशाचंही भेटतंय, आणि तो सांगतोय की आम्ही पैसे देतो. आणि विशेष
आपण जर आपण जर पाहिलं तर लोणीकर स्वतः हे शेतकरी कुटुंबातले एक व्यक्तिमत्व आहे, ते शेतकरी कुटुंबातून येतात आणि आज ते आमदार असताना ते शेतकऱ्यांना अशा प्रकारची भाषा वापरत आहे, काय सांगणार?
अहो, महाराष्ट्रातील बहुतांश आमदार हे शेतकऱ्याचेच पुत्र आहे, पण ते एकदा आमदार झाल्यानंतर त्यांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं नसतं, ते त्यांची वेगळी व्यवस्था असते. शेतकऱ्यांशी त्यांना शेतकरी म्हणजे आपला वाटतच नाही, ती वेगळी जमात तयार होते. सर्वच आमदाराच्या बाबतीत लोणी करत त्याला अपवाद नाही, सगळेच लोक हेच करतात, ती त्यांना आपले शेतकरी आपल्याशी वाटत नाही. आणि विशेष म्हणजे लोणीकर म्हणतात की बुट, चपला, कपडे, अरे मग काय तू ते ज्यावेळेस आमदार होण्याच्या अगोदर काय ते दिगंबर अवस्थेत होते का, अनवाणी चालत होते का, याचाही त्यांनी विचार करावा ना. कपडे नव्हते का त्यावेळेस? असं असं कसं बोललं, काही बोलायचं का शेतकऱ्यांना?
बरोबर आहे. ताई, काय सांगणार की काल लोणीकरांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, आई, बहीण आणि बायको अशा या शब्दांवर लोणीकरांनी एक वादग्रस्त विधान केलंय, तुम्ही काय सांगणार याबद्दल?
babanrao lonikar हे आता सध्या मला वाटतं त्यांची मानसिकता ठीक नाहीये, कारण की अं, काँग्रेसच्या काळापासून तेव्हापासून अं, ह्या गोष्टी उपलब्ध हो- होतात सर्वसामान्याला. पण त्यांचं म्हणणं आहे की आमची सरकार बसल्यापासून या ते आमदार झाल्यापासून अं, मोबाईलचं डबडं, अं, माईला, बहिणीला, बापाला अं, घालायला कपडे आणि ज्या पगारी म्हणतात ते लाडक्या बहिणीच्या, ते त्यांच्या काळापासून ते देत आलेत. आणि जेव्हा इंदिराजींच्या रा- काळात मध्ये, अ, रा-, राजीवजींच्या काळामध्ये जी, अ, निराधार चालू झालेली, वयोवृद्धांना पगार चालू झालेली, तेव्हा त्यांच्या बापाने काय फॅक्टरी खोललेली होती काय? म्हणून हे सगळे साहित्य आमच्या कपड्यापासून तर आमच्या पैशापर्यंत हे आमच्या आमच्या बोलून दाखवले की हे तुम्ही आम्ही केलं म्हणून तुम्ही एवढे घरचे पुरे होते तर मग तुम्ही इलेक्शन कशाला लढता? तुम्ही अगोदर तुमची सत्ता मग स्वतःहून बसूनच घ्या ना तुम्ही सत्ता, असं दाखवू नका ना मला रा-, रा-, अं, सर्वसामान्यातून निवडून यावं लागतं. अहो, तुम्ही इतके जर घरचे पुरे होते तेव्हा तुमच्या इथं का फॅक्टरी होत्या का म्हणून तुम्ही मोबाईल बनवला आणि आम्हाला पगारी तुमच्या घरातून द्यायलात म्हणून तुम्ही सांगायलात. हा, आम्ही टॅक्स भरतो, आम्ही अ, राशन आणायला गेलो तर तिथं आमची जीएसटी कटती. हर गोष्टीमध्ये आम्ही साधं बाथरूम मध्ये गेलो कुठल्या म- ठिकाणी तर आम्हाला तिथं पाच रुपये द्यावा लागते. हर गोष्टीमध्ये राशन राशन तर जाऊ द्या, आम्ही साधे कपडे खरेदी केले तर आम्हाला टॅक्स भरावा लागतो. माझा सा- शेतकरी एवढा हतबल झालेला आहे, ते त्याच्या रक्ताचं पाणी करून आज शेती अ, कसून खातो.
असंच लोणीकरांनी म्हटले की शेतकऱ्यांना देखील पैसे मी देतो, पोरांच्या बापाची पगार, त्यांची पेन्शन जी ती मी सुरू केलेली आहे.
त्यांना लाज वाटायला पाहिजे. ते स्वतः एक शेतकरी कुटुंबातून आहे की त्यांच्या घरातून पैसे द्यायला मला असं वाटतं लोणीकरच्या इथं अ, त्यांनी बँक खोललेली, रिझर्व्ह भारतीय रिझर्व्ह बँक, ते पैसे येतात आणि ते सर्वसामान्याला वाटप करत असतात. कुठल्या सरकारने आतापर्यंत मदत नाही केली, लोणीकरनी ही सर्वसामान्याला, आमच्या माईला, आमच्या बापाला, आमच्या बहिणीला, आम्हाला लाडक्या बहिणी म्हणून आम्हाला पैसे पाठवलेले आहेत. आणि ते फक्त हे जग त्यांच्या जीवावर जगायला असं ते म्हणतात. त्यांचे स- सिद्ध करण्याची प्रतिक्रिया त्यांची की हे आम्ही यांना सगळ्याला पोसवतो आणि ते फक्त हे जग त्यांच्या जीवावर जगायला असं ते म्हणतात. त्यांचे स- सिद्ध करण्याची प्रतिक्रिया त्यांची की हे आम्ही यांना सगळ्याला पोसवतो, आम्ही पगारी आम्ही चालू करून दिला. तुम्ही एवढे चांगले असते तर आज मला असं वाटतं की तुम्ही मुख्यमंत्री पदावर असते आणि पंतप्रधान अं, नरेंद्र मोदीच्या जागेवर तुम्ही असतात. जर तुम्ही एवढं केलं म्हणतात तर हे निखळ अं, लहान लेकरू कसं जिद्द करतं आणि काही सांगत असतं, मी हे केलं, मी ते केलं, ल- पोरखेळ लावलेलं आहे त्या बबनराव लोणीकरनी, एवढा मी सांगू इच्छिते.
अगदी बरोबर. आपण जर पाहायला गेलं तर बबनराव लोणीकरांनी पोरखेळ लावलेली अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. तर आता काय सांगणार की लोणीकरांचं कालचं वक्तव्य जे होतं यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका होत आहे. तुम्ही त्यांनी वक्तव्य ऐकलंय का आणि तुम्हाला काय वाटतं?
मी काल जेव्हा ते व्हिडिओ बघितला मीडियावर की लोणीकर म्हणताय की तुमच्या कपडे, तुमचे बुट, तुमच्या आईला बहिणींना जे दिले ते पैसे इलेक्शनच्या अगोदर असं म्हणायला पाहिजे होतं ना मी दिलं म्हणून. मग आमची टॅक्स कशाला घेता, आमच्या पेट्रोलमधून तुम्ही पैसे कशाला घेता? आता तर दारूचे भाव वाढले, म्हणजे का वाढले की यांच्याजवळ पैसा नाही म्हणून. मग हे यांच्या घराचे यांच्या बापाची मालमत्ता आहे का? हा, म्हणजे पैसे आमचे घेणार, शेतकऱ्यांना उपकार तुम्ही आमच्यावर दाखवता का? मग इलेक्शनच्या अगोदर सांगायचं ना असं की आम्ही आमच्या खिशातून देतो म्हणून, आमचेच पैसे घेणार आणि गरीब शेतकऱ्यांना यांना दिलं तर म्हणजे आमच्यावर उपकार करायले का तुम्ही? म्हणजे हे वाचाळवीरांची एक ही झाली बीजेपी म्हणजे एक वाचाळवीर आहे. फडणवीसनी यांना आवर घालावा, यांना रा-, तात्काळ राजीनामा घ्यावा, यांचा आमदारकी पद हा रद्द करायला पाहिजे. कारण की मागं बी दानवे बोलतात की शेतकऱ्यांना साले म्हणतात, आता लोणीकर हे म्हणतात या जालना जिल्ह्यामध्ये चाललंय काय? आणि बीजेपीचे वाचाळवीर जे आहे ना, हे या जनता जी आहे ना, तर हे चुकून ईव्हीएमने आलेले आहेत. हे या सामान्य जनतेने यांना निवडून नाही दिलेले. अगर जर यांना निवडून दे, जेव्हा जनतेच्या घरी जाते, आता याच्या पुढे जेव्हा जनतेला मतदान मागायला जाते ना, त्यांना चपलाने जोडलं जोडलं पाहिजे.
लोणीकरांनी आज त्यांच्या या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलेले आहे आणि सारवासारव केलेली की मी ग्रामीण ग्रामीण भागातला आहे आणि मी माझ्या या ग्रामीण शैलीमध्ये बोललो गेलो असेल माझ्याकडून, कारण आमच्याकडे माईला आई म्हणतात, म्हणजे आईला माई म्हणतात, वडिलांना बाप म्हणतात, असं आमच्याकडे ग्रामीण शैलीत म्हणतात, असं लोणीकरांनी म्हणत म्हटलेलं आहे आणि सारवासारव केलेली आहे.
हे बघा, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट बोलतो की तो लोणीकर डायरेक्ट म्हणतात की तुमच्या आईला बहिणीला, म्हणजे जेव्हा आपण एखाद्याला शिवी देतो तर ते आई आणि बहीण, म्हणजे आईला आई म्हणणं, माईला माय म्हणणं हे वेगळी भाषा, आणि ती वक्तव्य करणं म्हणजे ज्या जे पण तिथं ज्या मतदारसंघातले आहेत तर त्यांना डायरेक्टली उद्देशून बोललेले. आणि आता सावरा सावरा करायचं कारण म्हणजे की त्यांना कळलेलं आहे की आपण वाचाळ वेळ झालेलो आहे म्हणून, आणि मुख्यमंत्र्यांनी बी काहीतरी फटकारलं वाटतं त्यांना. माझं मतलब माझं म्हणणं आहे की त्यांना फटकारलं नाही पाहिजे, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. कारण की हे असे समजू राहिले की यांची सत्ता आहे आणि हे म्हणजे बहुमत त्यांच्याकडे असल्यामुळं हे असं समजू राहिले की हे हुकुमशाही चालू आली. मला तर असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही आहे, कायदा सुव्यवस्था नाही आहे. यांना काही बोललं कोणी तर फडणवीस डायरेक्ट क्लीन चिट द्यायला. आज बी हसन मुश्रीफला क्लीन चिट भेटली. माणूस यांच्या विरोधात असतो त्यावेळेस यांच्यावर ईडी सीबीआय होती, आणि यांच्याकडे आलं की तो वॉशिंग मशीन सारखं धुतलं चाललं.
अगदी बरोबर आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही हे वक्तव्य ऐकलंय आणि तुम्हाला लोणीकरांबद्दल काय सांगायचं?
हे बघा गौरवजी, मला आता इतकं म्हणजे भयानक संताप आलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आणि खास करून आमच्या जालना शहरामध्ये हे काय चाललंय. खरंच आमचे राजसाहेब सांगतात की अशा लोकांना खरंच नागडा करून मारलं पाहिजे, हे तेवढंच खरं आहे. कारण की हे असे लोक भयानक बोलते ना, म्हणजे लोकांच्या आई बहिणी का रस्त्यावर पडल्या का याच्यासाठी? तुम्ही आमदार झाले म्हणजे का उपकार केला का जनतेवर? अहो जनतेने तुम्हाला निवडून दिलंय, मग तुम्हाला अगर जनतेने निवडून दिलं तर तुम्ही जनतेचे सेवक आहात का एक असे पक्षभक भाषण करणार नेता आहात? अगर तुम्हाला असं पक्षभक भाषणच करायचं असेल ना तर तुम्ही पहिलं राजीनामा द्या. आणि तुमच्या चॅनल मार्फत आम्हाला विनंती करतो की तुम्ही फडणवीस साहेब ह्या अशा लोकांना खरंच घरी पाठवा. हे लोक काही ह्या पदाच्या लायकीचे लोक नाही, यायला लोकांनी चुकून निवडून दिलेले आहे.
लोणीकरांनी
लोकांनी म्हणण्यापेक्षा ईव्हीएमनी आमचे सांगितलं आमच्या सहकारी मित्रांनी.
लोणीकरांनी काल आपल्या भाषणात बोलताना असं देखील म्हटलंय की माझं इतर राजकीय नेत्यांना चॅलेंज आहे की त्यांनी गावासाठी काहीतरी विकास करावा. ज्या पद्धतीने मी गेल्या पंचवीस वर्षात विकास केलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही साधी एक झेंडू बामची बाटली आणून दाखवावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. वाटतं तुम्हाला विकास
अहो ती झेंडू ऐका ना, ती झेंडू बाम अहो ती झेंडू ऐका ना, ती झेंडू बामची बाटल लोणीकर साहेब तुम्ही लावा.
म्हटलेलं आहे? वाटतं तुम्हाला विकास?
अक्षरशः झेंडू बामच्या बाटल लावायची वेळ तुमची खरं पाहायला गेली तर साहेब तुमचा काय विकास हो? हा विचारा ना अधिकाऱ्याला जाऊन, प्रेसवाले बंधू तुम्ही विचारा तिथं अधिकाऱ्याला काय कसे पर्सेंटेज घेतात आणि काय घेतात. उगा आम्हाला बोला नका लावू, उगा बोललं तर भरपूर काही आहे. आणि तुमच्या चॅनलमधून अजून मला एक सांगायचं आहे, तिथं ते शेतकरी मेळावा चालू होता, माझ्यासारखा एखादा शेतकऱ्याचा मुलगा तिथं असता तर त्यांनी खणखण उठून एखादा चप्पल मारली असती, नाही तर एखादी शाई फेकून मारली असती. एवढा आम्हाला त्याचा त्या गोष्टीचा संताप आलेला आहे. हे असं बोलणं चुकीचं आहे, एवढं बी नाही बोलायला पाहिजे. जेवढी पगार भेटती ना तेवढंच बोला, शिल्लकचं बोलू नका. जालन्याची जनता काही येडी नाहीये.
आम्ही शेतकऱ्यांना पेन्शन सुरू केली, पगार सुरू केला, असं देखील लोणीकर म्हटले काल.
अहो ना, यायचे घरी ते सगळे कारखाने यायचेच घरी, जी नाशिकला नोटा छापायची मशीन ते यायचेच घरी, सगळ्याची पगार हे करताय. जनता कुठून यायला पैसे थोडे देते यायला जनता. अहो तुम्ही जनतेच्या पैशावर हो, जनता तुमच्या पैशावर नाहीये. अक्षरशः आता जाऊ द्या, काही गोष्टी नाही बोललेल्याच बरे आहेत. अक्षरशः तुम्हाला सांगतो, अगर तुम्ही पैसे देणारे असतात ना तर जाऊ द्या, आता बरंच काही गोष्टी काही गोष्टीचा
म्हणजे त्यांच्या वक्तव्याचा त्यांना त्यांनी पश्चाताप आहे असं वाटतं तुम्हाला, किंवा ते चुकलेले असं वाटतं तुम्हाला? लोणीकर
नाही, खरंच शंभर टक्के चुकलेले आहेत ते. हे असं बोलणं योग्य नाहीये. अगर त्याला असं वाटत असेल की आम्ही ग्रामीण भागात असं बोलतो, माई बोलतो, आई बोलतो, अरे तुम्ही बोलतात ना असं, ते व्हिडिओ नीट ऐका, ते फॉरेन्सिकला पाठवा. खरं पाहायला गेलं नाही. फडणवीस साहेबाला परत विनंती करतो की खरंच अशा लोकांना सस्पेंड करा, गरीब असवा. आणि अगर असे लोक कुठं दिसले तर माझी परतूर मतदारसंघाला विनंती आहे, शेतकऱ्या पुत्राला विनंती आहे, शेतकरी तरुण पुत्र त्यांनी पटकन उठाव आणि शाही फेकवा त्याच्या जाऊन. एवढं संताप आम्हाला आलेला आहे त्याच्या बाहेर.
आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्यांचा रोष पाहू शकत आहोत. आपल्यासोबत आणखीन देखील काही या ठिकाणी बांधव आहेत. दादा, काय सांगणार की लोणीकरांचं कालचं जे वक्तव्य होतं ते सगळ्यात महाराष्ट्रात व्हायरल झालेलं आहे आणि त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका होत आहे.
मी तर असं म्हणतो, ते babanrao lonikar जे आहे ना, ते आमदार नाही, ते नाईन्टी मास्टर आहे. आणि ते नाईन्टी मास्टर नाही दारू पिऊनच बडबड करतो तो. आणि तो जो सूट घालतो ना आणि ज्या गाडीत फिरतो ना, ते शेतकऱ्याचं टॅक्स आणि आम जनतेचं टॅक्सच आहे. माझे एवढंच म्हणणं आहे, आई बाई एक काय विचार करा पक्का, आणि यांना आता घरी पाठवा. आता बाकीचं यांना असं छक्क्यावानी मारायचं काय वय काही सोडायचंच नाही, विषय विषय सोडायचं नाही यांना. हे बीजेपी वाले ना सटकले, पहिले हिंदू मुस्लिम करायचे, आता शेतकऱ्याच्या भारत काही बडबड करायला लागले.
लोणीकरांनी त्यांच्या कालच्या वक्तव्यावर आज स्पष्टीकरण दिले, सारवासारव केलेली आहे. मी आज जो काही येतो शेतकऱ्यांमुळे आहे, मी देखील एक शेतकरी पुत्र आहे, मी देखील एक शेतकरी कुटुंबातून येतो, असं लोणीकरांनी म्हटलं आणि त्यांचं कालचं जे वक्तव्य होतं हे कुठे त्यांनी त्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
नाही नाही, हे चुकीचं आहे. ते काय माहिती का, जेव्हा पोटात राहिलं ना त्यांचं, ते बिंदास शेतकऱ्याच्या बारात असो का कोणाच्या बारात असो, का काय तर कोणी कोणतं एका एखादा कॉन्ट्रॅक्टर विरोधात गेला तर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात तुला काय यादीत टाकीन असं काहीतरी शब्द वापरले त्यांनी. मी पाहिलं ते ते सगळ्याला धमकवायचा प्रयत्न करायले. शेतकऱ्याला पहिले हिंदू मुस्लिम, नंतर शेतकरी, आता कॉन्ट्रॅक्टर, काही पण काही पण कोणी पण यायला त्यांच्या अंगावर. म्हणजे ते त्यांचं काय दबदबा पाहिजे जिल्ह्यात, त्या हिशोबाने काम करायले ते. ते तर मी म्हणतो ते babanrao lonikar आहे ना जे, जे सूट घालतात ना, जे आम जनतेच्या पैशाचं सूट आहे ते, त्यांची जी गाडी आहे ना, ते आम जनतेच्या टॅक्सच्या पैशाची गाडी आहे ती.
लोणीकर आमदार झाले त्यामुळे अशा प्रकारची त्यांना मसेज सुचते असं वाटतं?
हा?
लोणीकर आमदार झाले त्यामुळे त्यांना अशा प्रकारची मसेज सुचते असं वाटतं तुम्हाला?
हा, आहेच ते. अरे ते उगाच निवडून उगा बळजबरीत आलेले ते निवडून, याच्या, याच्या हातावर खांद्यावर हात ठेवून, त्याच्या खांद्यावर हात ठेवून बळजबरी एकाला उभा करून ते बळजबरी निवडून आलेले. त्या ह्या- हे वेळेस ते निवडून आलेच नसते, पण ते उगाच काहीतरी दुकान लावून द्यायनी आपल्या सध्या साधून घेतलेलं आहे सध्या.
दादा, काय सांगणार की लोणीकरांचं कालचं जे विधान आहे त्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका होत आहे, तुम्ही कसं बघता या विधानाकडे आणि शेतकरी म्हणून तुम्ही काय सांगणार?
पहिलं तर मी लोणीकर साहेबांचा निषेध करतो. शेतकऱ्याविषयी यांनी बोलायला नाही. आपण शेतकरी पुत्र हा, आपण जन्मतः शेतकरी पुत्र आहात, त्यामुळे यांनी असे वक्तव्य करू नये. आणि या वक्तव्यामागचं तर मला तर कारण देवेंद्र फडणवीस दिसतो. हे वाचाळवीर काय करते विकासाच्या दृष्टिकोन, विकास कुठं चालला याच्या दृष्टिकोनात लोकांना न समजून येता येत करताना असे यांना वाचाळवीर तयार करून ठेवलेले आहे. फडणवीस साहेब, हे असे वाचाळवीर किती रोज तयार करून ठेवणार तुम्ही आणि किती वेळेस लोकांना बोलायला लावणार? याच्यापेक्षा तुम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून विकास करा, शेतकऱ्याला सुलम सुफलम करा, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या. तुमचे सहा हजार, दोन हजार, पाचशे हे नको आम्हाला. आम्हाला फक्त आमच्या शेतकऱ्याच्या मालावर मालाला योग्य भाव द्या. शेतकऱ्याच्या औषध खतावर जी एस टी का काढून टाका आणि योग्य ते का हे करा, तरच आम्ही तुम्हाला माफ करू शकतो. अन्यथा या पुढच्या पाच वर्षीला तुम्हाला उलाल केल्याशी सोडणार नाही. हे आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं हे हे करतो.
आपण जर पाहिलं तर लोणीकर स्वतः हे शेतकरी कुटुंबातून येतात, मात्र त्यांनी कालच्या या त्यांच्या भाषणामध्ये अ, चौ-, अ, आपले कुचरवाट्यावर बसणारे जे पोरं आहेत, म्हणजे गावाच्या पारावर जे बसणारे पोरं आहेत, त्यांची आई बहीण बाप काढलेले आहेत, कसं सांगणार?
कुच्चरवाटावर बसणारे याच्या आई बाप काढायला याच्या काय बापाची जागिरी नाही लोणीकरची. कारण हे सोशल मीडिया चालते, हे लोकांना जा-, जनजागृती करते. हे जनजागृती करल्या करायला याला जेव्हा ते लोक जनजागृती करते, मुलं जनजागृती करते याच्यावर, तेव्हा याला एक कुचरवाटा दिसतो. पण तुम्ही जर गावाचा विकास केला, शेतकऱ्याचा विकास केला, शेतकऱ्याला हमी भाव दिला, जे शेतकऱ्याला सगळं योग्य त्या पद्धतीनं हे दिलं, उपाययोजना दिलं, शेतकऱ्याला मुबलक पाणी दिलं, तर सगळे पश्चिम महाराष्ट्रासारखं पश्चिम महाराष्ट्रासारखं आपलं जालना करून दाखवा तुम्ही, तर शेतकरी तुमच्या बांधाला सुद्धा येणार, तुमच्याकडे थोबाड सुद्धा पाहायला येणार नाही. तुम्ही फक्त शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावा, मग शे-, हे तुमचे टिंगल टावळी करणारे पोरं म्हणतात तुम्ही कुचरवाट्यावर बसून, हे तुमचा जय जयकार केल्याशी राहणार नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की हे जे जालनेकर आहेत त्यांनी आपला संताप जो आहे तो या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आमदार लोणीकरांनी काल जे वक्तव्य केले ते अत्यंत चुकीचं आणि निषेधार्ह वक्तव्य आहे, त्यामुळे लोणीकरांनी माफी मागावी आणि देवेंद्र फडणवीस यांनी लोणीकरांचा राजीनामा घ्यावा अशी प्रतिक्रिया जालनेकरांनी व्यक्त केलेल्या आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.